बातमी आहे चिपळूणमधून. चिपळूणमध्ये क्रेनचा पट्टा तोडून 4 कामगार जखमी झालेले आहेत. या दुर्घटनेमध्ये 2 गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. गेल्या वर्षी बहादूर शेख नाक्याजवळील उड्डाणपुलाचे गर्डर कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. त्यामध्ये चिपळूणचे आमदार शेखर निकम हे थोडक्यात वाचले होते. त्यानंतर सदरचं उड्डाणपुलाचं पिलर तोडण्याचं काम सुरू असताना उड्डाणपुलाचे तुकडे हे क्रेनच्या साहाय्याने ज्या पट्ट्याने खाली उतरवतात तो पट्टा तुटला आणि त्यामुळे 4 कामगार जखमी झाले. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राजेश जाधव हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. राजेश, क्रेनचा पट्टा तुटून 4 कामगार जखमी झाल्याची घटना घडली आहे चिपळूणमध्ये, अधिकची माहिती.
हा, बरोबर आहे जान्हवी. मुंबई गोवा महामार्गावरील जो चिपळूणमधील जे बहादूर शेख नाका आहे तिथे उड्डाणपूल होतोय आणि या उड्डाणपुलाचा काही भाग म्हणजे जो गर्डरचे जे काही भाग आहे तो काही महिन्यापूर्वीच पडलेला होता आणि त्याच्यावर अपघात जीवितहानी कुठली झाली नव्हती. मात्र इथले जे आमदार आहेत शेखर निकम हे अगदी बालबाल बचावले होते. मात्र त्या गर्डरचं परीक्षण पूर्ण झालेलं होतं, केंद्रीय कमिटी आलेली होती आणि हे गर्डर तोडणार आणि मग दोन्ही बाजूनी जाण्यासाठी दोन पदरी आणि येण्यासाठी दोन पदरी असे वेगवेगळे उड्डाणपूल बनवणार होते. त्यासाठी हा जो उड्डाणपुलाचा जो पिलर बनवला ते दोन्ही बाजून कापण्याचं काम चालू होतं. मात्र ज्या क्रेननी ते गर्डर खाली उतरायचे होते किंवा पिलर खाली उतरायचे होते त्याचा पट्टा तुटला आणि अपघात झाला. मात्र याच्यामध्ये 4 संबंधित कंत्राटदाराचे 4 म्हणजे मजूर आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यातले दोघ जण खूप म्हणजे जास्त त्यांना लागलेले आहे, त्यामुळे त्यांना नजीकच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं आहे. मात्र आता प्राथमिक अंदाज असा आहे की आता तरी अशी माहिती मिळते की त्यांची जी परिस्थिती आहे ती फार गंभीर आहे आणि त्यांना पुढील उपचारासाठी मुंबईला नेण्याचं त्यांचे जे कंत्राटदार आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे. मात्र
जी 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 अगदीच अगदीच धन्यवाद राजेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.